महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकीय सामाजिक क्रीडा मनोरंजन आणि बरंच काही तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज आवाज सर्वसामान्य त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं छत्रपती शिवाजी महाराजांना पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाचे औपचारिक सुरुवात आपण स्थानापन्न व्हावं गेल्या काही वर्षात जरा थोडसं माझं ऐकून घ्या बरं का तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय आम्ही गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का रे दोन भाऊ एकत्र कोणी दोघांशी बोलून होईल का हो काही पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले त्यांना स्वतःला पटलं तरच ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणार एका मंचावर आणणार एक निमित्त घडलं मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाद चवताळून मराठी अभिजात भाषा होतीच आहे आणि असेल ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका धन्यवाद